गेल्या अनेक वर्षापासूनची मागणी असलेल्या नांदगाव खंडेश्वर येथील विश्रामगृहाचे आरक्षण स्थानिक स्तरांवरूनच देण्याची मागणी अनेक वर्षापासून सतत करण्यात येत होती. याबाबत सार्वजनिक बांधकाम विभागाचे मुख्य अभियंता यांच्याकडे पॉवर ऑफ मीडिया या पत्रकारांच्या संघटनेकडून सतत पाठपुरावा करण्यात येत होता. याबाबत वर्धा लोकसभा मतदारसंघाचे खासदार रामदास तडस यांची भेट पॉवर ऑफ मीडियाचे Amravati विभागीय अध्यक्ष उत्तम ब्राह्मणवाडे यांनी घेऊन खासदार तडस यांना परिस्थिती विशद केली व मागणी त्वरित निकाली काढण्याची विनंती केली. त्यावर खासदार तडस यांनी सार्वजनिक बांधकाम विभागाच्या संबंधित अधिकाऱ्यांसोबत भ्रमणध्वनीवरून संपर्क साधून सदर मागणी त्वरित पूर्ण करण्याचे निर्देश दिले असता सार्वजनिक बांधकाम विभागाने लगेच ही मागणी मान्य करून कार्यवाही सुरू केली आहे. ही मागणी मान्य झाल्याने आता नांदगाव वासियांना पंचवीस किलोमीटर बडनेरा येथे विश्रामगृहाच्या आरक्षणाकरिता जावे लागणार नाही. ती सुविधा आता नांदगावातील विश्रामगृहातच होणार आहे. गेल्या अनेक वर्षापासूनची ही मागणी मान्य झाल्याने पॉवर ऑफ मीडियाचे विभागीय अध्यक्ष उत्तम ब्राह्मणवाडे यांनी खासदार रामदास तडस यांच्यासह सार्वजनिक बांधकाम विभागाचे मुख्य अभियंता पी डी नवघरे, कार्यकारी अभियंता वंदना वैद्य तसेच खासदार तडस यांचे स्वीय सहाय्यक राजेंद्र हजारे यांचे आभार व्यक्त केले आहे. तालुक्यातील नागरिकांनी विश्रामगृहाचे आरक्षण लागल्यास विश्रामगृहातील कर्मचाऱ्यांकडे जाऊन अर्ज सादर करून आरक्षणाची रक्कम तिथेच भरावी. त्यानंतर त्यांना मोबाईलवर पावती देण्यात येईल. तरी यानंतर तालुक्यातील नागरिकांनी बडनेरा येथे न येता नांदगावातच याचा लाभ घ्यावा असे सार्वजनिक बांधकाम विभागाचे उपकार्यकारी अभियंता अश्विन चव्हाण यांनी सांगितले आहे. उमेश चव्हाण, Vidarbha news, Nandgaon Khadeshwar.